हॅलो, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते नवीन एका व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर आजचा व्हिडिओ ना कुठेही स्किप करू नका, कारण की ना आज आहे ना मी तुमच्यासोबत आहे ना खरंच समाधान म्हणजे काय असतं ना खऱ्या अर्थाने मी शिकली आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करते. कालचा दिवस खरंच मला काहीतरी शिकून गेलेला आहे आणि मी काय शिकले ना हे तुमच्यासोबत मला शेअर करायचं आहे. तर व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर लाईफमध्ये आनंदी समाधानी जर राहायचं असेल ना तर तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप नाही करणार, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघतील. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात ही सकाळीच झालेली आहे आणि समोर तुम्हाला दिसत असेल कोण बरं, तर माझे मिस्टर. तर माझे मिस्टर आज किचनमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर हो, माझे मिस्टर आहे ना मला अशा छोट्या छोट्या कामांमध्ये ना खरंच मदत करत असतात. ज्यावेळेस त्यांना सुट्टी असते ना त्यावेळेस ते मला किचनमध्ये आवर्जून मदत करतात. आणि माझा हा छोटूरामसुद्धा बाहेरचं काही आणायचं असेल, दुकानात जायचं असेल तर ते सुद्धा मला तो मदत करत असतो. ते ह्या सवयी आहे ना मी घरामध्ये पहिल्यापासूनच लावून दिलेल्या आहेत. आणि मिस्टर आहे ना म्हणजे घरामध्ये मला छोट्या मोठ्या कामांमध्ये मदत करताना दिसतात ना, तर तीच सवय ना वेदांतला पण लागलेली आहे. सो ह्या गोष्टीचा मला आहे ना थोड्याफार प्रमाणामध्ये खरंच फायदा होत असतो की माझं थोड्याफार प्रमाणामध्ये ना काम हे हलकं होत असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची की जेंट्स लोकं जे असतात ना तर त्यांना किचनमध्ये काम करायला आवडत नाही. पण ज्यावेळेस त्यांच्यावरती अशा पद्धतीची काही वेळ येते की त्यांना आता किचनमध्ये काम करणं गरजेचंच आहे, त्यावेळेस ना मग ते त्या कामामध्ये हात टाकू शकत नाही किंवा ते काम ते पूर्णपणे करू शकत नाही. मग त्यावेळेस त्यांना होणारे ते प्रॉब्लेम तर आता माहितीच आहे आपल्याला कोणते प्रॉब्लेम होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं तर जेवण बनवणं असतं आणि जेवण बनवणं हे पूर्णपणे आपण आपल्या बायकोवरती डिपेंड असतो. म्हणजे मी सगळ्याच पुरुषांचं नाही म्हणणार, तर काही असे पुरुष आहे की ते पूर्णपणे जेवण बनवण्यासाठी ना बायकोवरच डिपेंड असतात. जेव्हा त्यांचं म्हणजे घरामध्ये स्वयंपाक होईल तेव्हा ते कुठं जेवण म्हणजे जेवतात. सो मला असं वाटतं ना की भरपूरशा पुरुषांनी असं नको करायला. म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य तुम्हाला समजत असेल की अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना स्वयंपाकाच्या तरी आपल्याला पुरुष जात जे आहे ना त्यांना त्या गोष्टी जमल्याच पाहिजे. म्हणजे कसं, जर वेळ आलीच, बायको आजारीच आहे, गावालाच गेली, तर तुम्हाला तुमच्या पोटापुरतं तरी बनवून खाता आलं पाहिजे की नाही. त्यामुळे माझं तर ह्या व्हिडिओमधून स्पेशली जेंट्स लोकांना हेच सजेशन राहणार आहे की तुम्हीसुद्धा किचनमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टी का होईना करून बघत जात जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेवढीच बायकोला हेल्प होते हो, तेवढंच म्हणजे कसं काहीतरी नवीन हाताची चव तिला खायला मिळत असते आणि तेवढंच तिला पण किचनपासून थोडाफार आराम मिळत असतो. तर मी माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शेअर करत असते, माझे मिस्टर भरपूरशा अशा गोष्टी आहे की त्यांना त्या जमतात, फक्त आता चपात्या जमत नाही आहे. सो त्यासुद्धा आता मी त्यांना काही दिवसांनी करायला शिकवणार आहे. तर असा अर्थ नाही आहे त्याचा की पुरुषांनी किचनमध्ये कामं केली किंवा घरामध्ये कामं केली म्हणजे ते बायकोचा म्हणतात नाही का, डायरेक्ट स्पष्टच बोलेल की बायकोचा बैल झाला किंवा घरामध्ये कामं केली तर आमचा पुरुषार्थ हे होतो ते होतो. बऱ्याचशा माणसांचे असे विचार असतात, पण मला तरी असं वाटतं की त्यांनी हे विचार आहे ना थोडेसे बाजूला ठेवले पाहिजे आणि आहे ना स्वतःच्या पोटाचा तरी विचार केला पाहिजे आणि किचनमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये कामंही केलीच पाहिजे. आणि घरातले मुलंसुद्धा आहे ना आपल्या वडिलांना बघून आहे ना, स्पेशली मुलं म्हणेल मी, मुली तर नाही, मुलींना पहिल्यापासूनच सवय असते आणि खरंच आहे मुलींच्या तर रक्तातच असतं, देवाचीच ती देणगी असते असं वाटतं मला, की मुली आहे ना स्वतःहून कामं करायला आपोआप शिकतात, पण मुलं तसं नाही, मुलं आहे ना शक्यतो आपल्या वडिलांचंच अनुकरण करत असतात. सो व्हिडिओच्या स्टार्टिंगला मला आज हे तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं म्हणून मी ते केलं. कसं वाटलं मला कमेंट्स करून नक्की सांगा. आमच्या घरामध्ये तर अशीच पद्धत आहे. त्यानंतर नाश्ता वगैरे झाला, किचन सगळा क्लीन केला. त्यानंतर मला संध्याकाळी ना दळण आणायला जायचं आहे, म्हणजे गहू दळून आणायचे. सो तो पिठाचा डब्बा आणि तेलाची किटली जी आहे ना तीसुद्धा आहे ना रिकामी झालेली होती. सो तेलाची किटली वगैरे रिकामी झाली ना की मी लगेच तिच्यावरती हात फिरवून घेत असते, तिला घासून वगैरे स्वच्छ करून घेत असते. कारण कसं आहे ना की ती खूप तेलकट झालेली असती ना, त्यामुळे मग ती वारंवार स्वच्छ केली ना तर बरं पडतं. तर चला आता मेन मुद्द्यावर मला आज यायचं आहे. तर तुम्ही ना व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत नक्की बघत चला. आज मी ना खरंच काहीतरी शिकली आहे, समाधानी कसं राहावं ना माणसांनी हेच मी शिकली. तर मला ना आज ह्या कपाटाने, माझ्या जे कपाट आहे ना कपड्यांचं, त्याने मला शिकवलं आहे की समाधानी कसं राहावं. तर तुम्ही म्हणाल की कपाट कसं काय शिकवू शकतं ना, तर तुम्ही खरंच व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, नक्की तुम्हाला समजेल. तर आता तुम्ही माझ्या कपाटाची अवस्था बघू शकता. मला प्लीज कोणीही नावं ठेवू नका आणि कमेंट्समध्ये नावं ठेवायचे असेल ना खरंच मला शिव्या घाला, कारण की तुम्ही बघू शकता माझ्या कपड्यांचा इतका राहाडा झालेला आहे. आणि त्याचा म्हणजे तो काय प्रॉब्लेम झाला आहे सांगू का खरं, की माझ्याकडे आहे एकच कपाट आणि त्या कपाटामध्ये सगळे कपडे मला ठेवावे लागतात. म्हणजे माझ्या मिस्टरांचे पण कपडे त्याच कपाटात असतात, बाहेर जायचे कपडे, वापरायचे कपडे, वेस्टर्न कपडे, परत अजून रोजचे वापरायचे कपडे, पंजाबी ड्रेस वगैरे, हा सगळा राडा ना मी एकाच कपाटामध्ये कोंबत असते, कारण माझ्याकडे दुसरं कपाटच नाही. आणि हे कपाट बघून मला खूप असं वैताग आला. मिस्टरांनी पण बघितला हा सारा पसारा, ते सुद्धा म्हणजे असे बोलायला लागले की कसं मॅनेज करायचं ना, एकच कपाट आहे आणि त्याशिवाय बेडरूम पण इतका छोटा आहे, त्या बेडरूममध्ये दुसरं कपाट पण बसू शकत नाही आहे. सो मला ना म्हणजे खूप दिवसापासून कपाटाचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता क्लिनिंगचा, पण ह्याच कारणांमुळे ना मी शेअर करत नव्हते. पण म्हटलं जाऊ द्या शेअर करून देऊया. पण मग आहे ना कपाट साफ करता करता किंवा हे जे कपाट तुमच्यासोबत क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर करता करताय ना, खरंच काहीतरी मला आयुष्याने शिकून दिले ना असंच वाटलं मला. तर आता बघा सगळं कपाट मी ना खाली करून घेतलं आणि ना जे आपलं लिक्विड आहे मी जे बनवते ते प्रत्येकालाच यूज होतं, ते लिक्विड सगळीकडे स्प्रे करून घेतलं आणि कपाट पुसून घेतलं. तर आता तुम्ही म्हणाल की मध्येच तू कपाट साफ करत होती आणि आता मध्येच कुठे तू बाहेर चालली, तर हेच कारण आहे, मी चालली आहे कपाट घेण्यासाठी. हो, तुम्हाला लिटरली खोटं वाटेल, त्याच दिवशी मी निघाली आहे कपाट घेण्यासाठी. मिस्टरांनी तो कपड्यांचा जो गोंधळ आहे ना तो बघितला आणि दोघांची खूप चिडचिड झाली आणि आम्ही खरंच आता कपाट घेण्यासाठी आलेलो आहोत. घराच्या अगदी जवळच आहे हा कपाटाचा कारखाना, तिथे कपाट मॅन्युफॅक्चरिंग होत असतात. तर इथे मी आले कपाट घेण्यासाठी. तुम्ही म्हणाल कोणती लेडीज अशी असते की तिला म्हणजे एका दिवसामध्ये कोण असा डिसिजन घेतं ना कपाट घेण्याचा, मग मी घेतला आहे असं तुम्ही समजू शकता. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत आम्ही कपाट घेतलंय की नाही घेतलंय, कोणतं घेतलं, जर घेतलं असेल तर कोणतं घेतलं, काय घेतलंय तुमच्यासोबत मी शेअर नक्कीच करणार आहे. तर इथे मी आता सगळे कपाटं बघितले आणि कपाटाची रेंज ऐकली. त्यावेळेस असा विचार आला मनात की मी जे कपाट खरेदी करायला आलेली आहे आणि लगेच आलेली आहे, तो माझा डिसिजन खरंच योग्य आहे का? खरंच काय वाटतं तुम्हाला, माझा हा डिसिजन योग्य आहे का? तुम्ही मला कमेंट्स करून नक्की सांगा की मी लिटरली लगेच कपाट परचेस करायला आलेली आहे, तो माझा डिसिजन योग्य नाही आहे हे मला कळून चुकलं. कारण की तिथल्या किमती ऐकल्या कपाटांच्या आणि मला त्यावेळेस असं जाणवलं की मी खरंच योग्य करते का कपाट घ्यायला चालली आहे तर ते. तर खरंच मुळीच नाही, ॲडजस्टमेंट करायला हवी, समाधानी माणसांनी राहायला हवं. आणि ॲडजस्टमेंट करण्यापेक्षा ना मी तर म्हणेल की आहे ना थोड्याफार प्रमाणामध्ये आपण आहे ना थोडंसं डोकं लावलं किंवा काही गोष्टींचा विचार केला ना तर त्यातल्या त्यात आपल्याला समाधान मिळू शकतं. हे बघा, माझं असं म्हणणं आहे की आपण आहे ना एक आनंद किंवा एक समाधान म्हणजे शोधण्याच्या नादामध्ये ना काय खर्च करून बसतो ना किंवा जो असलेली जी जमापुंजी ती कशी व्यर्थ घालवतो ना, हे आज मला खरंच कळालं. त्यामुळे मी कपाट काही परचेस केलं नाही. जे माझं जुनं कपाट आहे मी त्याच कपाटामध्ये अशा पद्धतीने कपडे रचले की ते पुन्हा मला व्यवस्थित माझं कपाट वाटलं. तर त्यासाठी मी काय केलं माहिती आहे का, की माझे जे पूर्ण जुने जे कपडे होते ना ते सगळे कपडे पहिल्यांदा डिस्ट्रीब्यूट केले, जे मी घालत नाही आहे, काहीच करत नाही किंवा असेच ते कपाटामध्ये पडून राहिलेले आहेत ना, ते कपडे आधी सगळे शॉर्ट आउट केले. जे कपडे मला छोटे होत आहे, जे कपडे मी खूप दिवस झाले घातलेलेच नाही आहे किंवा मग खूप दिवस झाले ते पडून आहे तसेच कपाटामध्ये, असे कपडे सगळे शॉर्ट आउट करून घेतले. कसं असतं ना आपल्या गृहिणींचं की एखादा जरी कपडा असला ना तर जाऊ दे हा नंतर घालूया किंवा कशाला फेकायचं, अशी आपली वृत्ती असते. मग असं करून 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 इतके सारे कपडे आपले साचतात ना, तर मग कपाट ऑब्व्हियसली आपल्याला ते छोटंच होणार ना, बरोबर की नाही? आणि मग त्यानंतर काय केलं, माझ्या कपड्यांचं तर डिस्ट्रीब्यूट केलंच केलं, पण त्यानंतर मिस्टर होते घरी, तर त्यांनासुद्धा मी दाखवले त्यांचे कपडे. तुम्हाला कोणते कपडे घालायचे, कोणते जीन्स तुम्हाला टाईट होत आहे, कोणते जीन्स फाटले आहेत, कोणते कपडे असे गोळा झाले आहेत किंवा घालण्याच्या अजिबात लायकीचे राहिलेले नाही आहे, ते सगळे कपडे मी ना डिस्ट्रीब्यूट केले, सगळे कपडे बाजूला टाकून दिले. आणि मग त्यानंतर माझं जे कपाट कमी झालं आहे ना कपड्यांनी, हलकं झालं असं म्हणता येणार आहे. माझं कपाट आहे ना इतक्या दिवस ना जीव गुदमरत होता बिचाऱ्याचा अक्षरशः. ते कपडे मी अशा पद्धतीने त्यामध्ये ठेवलेले होते. माझी खरंच चिडचिड होत होती कपाटाबाबतीत. माझ्या घरातला कोणता एरिया जर बघितला ना तर तो म्हणजे कपाट, म्हणजे जी वस्तू बघेल ना कपाट, तर ते कपाट बघूनच आहे ना माझी खरंच खूप चिडचिड व्हायची. आणि म्हणूनच मी कपाट घ्यायला निघाले होते. पण नंतर पुन्हा विचार केला की आपला मंथली बजेट पूर्ण हलून जाणार आहे. ज्यावेळेस मी कपाटाच्या किमती ऐकल्या त्यावेळेस मंथली बजेट सगळं हलून जाणार आहे. त्यामुळे म्हटलं नको, आपणच थोडीशी ॲडजस्टमेंट करूया आणि समाधानी राहूया. खरंच समाधान हे खूप मोठी गोष्ट आहे, समाधानामध्ये खूप आनंद आहे असं तरी मला वाटलं. आणि ज्यावेळेस मी हे कपाट व्यवस्थितपणे रचलं ना त्यावेळेस आहे ना मला खरंच आनंद झाला की मी जे काही माझ्या कपाटासाठी वायफळ म्हणता येणार आहे, आत्ता सध्या तरी मला कपाटाची खरंच गरज नाही आहे असं मला वाटलं. अशा पद्धतीने मी सगळे कपडे रचले व्यवस्थित आणि माझं कपाट सुंदरपणे असं केलेलं आहे. तुम्ही आधी कपाटाची अवस्था बघू शकता आणि आता बघू शकता, कारण कपाटामध्ये न लागणारे कपडेच इतके होते, वायफळ कपडे इतके होते, त्यामुळे माझं कपाट खचाखच कपड्यांनी भरलेलं होतं. मग हेच मला तुमच्यासोबत खरंच शेअर करावं असं वाटलं की आनंद आहे ना, समाधान मानण्यामध्ये खरा आनंद असतो. आणि संसार यालाच म्हणतात की थोड्याफार प्रमाणामध्ये आपण ॲडजस्टमेंट करायची असते आणि आपण एक गृहिणी ना, तर आपणच थोडंफार डोकं लावायचं असतं आणि कसे कुठे पैसे वाचतील ना याचा विचार करायचा असतो. सो मी तो विचार केलेला आहे आणि फायनली मी कपाट परचेस केलेलं नाही आहे. अशा पद्धतीने माझ्या कपाटामध्ये मी सगळे कपडे लावून घेतले आणि बघा बरं मी 17 ते 18 हजार रुपये आज वाचवलेले आहे. तर कसे वाटले माझे विचार मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला, सुट्टीचा दिवस वाया घालवायचा नाही आहे. सो माझा सुट्टीचा दिवस बघा मी अशा पद्धतीने डिस्ट्रीब्यूट करत असते किंवा म्हणजे उपयोग करत असते त्या सुट्टीच्या दिवसाचा. तो म्हणजे बघा आता दळणसुद्धा आणायचं आहे, कपाट पण आवरून घेतलेलं आहे आणि मिस्टरांच्या सुट्टीचा दिवस बरं का, बाहेरची जी काही कामं असतात ना तर ती सुट्टीच्या दिवशी मी करून घेत असते. तर आता हे माझं सिलाई मशीन आहे ना खूप दिवस झालं म्हणजे खराब झालेलं आहे, त्यावरती काम करायचं आहे मला सध्या. आता भरपूरशी कामं पेंडिंग पडलेली आहे शिलाई मशीनचे, तर तेच आता करण्यासाठी आता आम्ही मशीन ना घेऊन चाललो आहे. मिस्टरांनी बघितलं घरी, पण ते काय त्यांच्याकडनं म्हणजे सुधारण्यासारखं नव्हतं. सो मिस्टर बोलले चल सुट्टीचे आज, तर आपण लगेच कपाट घेऊन जाऊया आणि आधी सॉरी कपाट नाही आहे मशीन, कपाट कपाट कपाटच येते तोंडामध्ये. तर मशीनच्या दुकानामध्ये आणलं आहे ना, आता ती मशीन आम्ही सुधरवायला टाकलेली आहे. सो सुट्टीचा असा काही तो दिवस होता, तो सुद्धा महत्त्वपूर्ण कामांना आम्ही लावलेला आहे. त्यानंतर मशीन सुधरेपर्यंत आलेलो आहोत आम्ही किराणा दुकानामध्ये. किराणा दुकानामध्ये मी आलेली आहे गहू घेण्यासाठी. तर तुम्ही बघाल आता माझं कामगारच आहे जसं काही माझा नवरा असं टॉवेल घेऊन खांद्यावरती ठेवलेला होता त्यांनी. सो मला खूप हसायला आलं तिथे. आता इथे आम्ही गहू घेतो आणि इथे ना मिरची वगैरे बघितल्यानंतर लक्षात आलं की अरे आपल्याला मिरची वगैरे पण बनवायची, उन्हाळ्याच्या पदार्थांना सुरुवात करायची आहे. तर मग गिरणीमध्ये आलो. गिरणीमध्ये आता दळण टाकलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता इथे आता गिरणीत दळण ठेवते. आणि शेजारीच आहे ना पापड करायचं पण काम चालू होतं, उडदाच्या पापडांचं. तर असं तिथं रेट वगैरे सगळे विचारून घेतले, कारण उन्हाळ्याच्या पदार्थांना पण सुरुवात करायची आहे. म्हणजे रेट यासाठी आधी विचारून घेतले की कसे ॲडजस्टमेंट करायची, कसे मंथली पेमेंटमधून आपण उन्हाळ्याच्या पदार्थांना पैसे थोडेफार बाजूला काढून कसे करू शकतो. तुम्ही म्हणाल इतका बारीक गोष्टींचा विचार करावा लागतो का? तर हो, मला करावा लागतो, कारण मिस्टरांना इतका सारा पेमेंट नाही आहे. त्या पेमेंटमध्येच आम्हाला सगळी काही ॲडजस्टमेंट करावी लागते. सो आजचा असा काही व्लॉग होता. I hope आजचा व्लॉग, आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.